की जर का जगदंबेने तुला सेवा करण्यासाठी चॉईस केलेलं आहे तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प- सगळ्यात पहिला करायचा तो गुरुमंत्र. मला एक सांग, जर का तुमच्या गावामध्ये म्हणजे तुझ्या घरी समजा मला यायचंय, मला जर तुझ्या घरी यायचंय तर तू काय तयारी करशील? काही तर तयारी करशील ना. माईंना काय आवडतं, काय खायला प्यायला बनवशील, घरा घरदार आवरून जाऊ आवरून सावरून घेशील, दारासमोर रांगोळी काढशील, गेला बाजार एखादं फूल आणशील, एखादा गजरा आणशील, मला मला बसायला व्यवस्था करशील, असं सगळ्या गोष्टीची तू तयारी करशील ना काहीतरी. समजा पुरण वरणाचा स्वयंपाक करशील, जे काय असेल ते यथाशक्ती यथामती. ही झाली माई येणारे म्हणून तयारी, बरोबर आहे. आता जर का आपल्याला पर तुला देवीचं देवीने तुला चॉईस केलेलं आहे, देवी तुझ्याकडे येणार आहे, तर मग तू काय तयारी करशील तिला तिच्या स्वागताची? त्याच्यासाठी आपल्याला कसं व्हायला पाहिजे, तिला काय आवडतं, देवी कशाने खुश होईल, तू काय देऊ शकते तिला मला सांग. जर का तुझ्या अंगामध्ये संचार होतो, वार घेते तू, तर तू देवीला तुझ्या घरामध्ये तिला स्थापन करण्यासाठी तू तिची काय तयारी करशील की जेणेकरून ती तुला सोडून जाणार नाही? अशा कोणत्या गोष्टींनी ती तुला सोडून जाणार नाही? ह्या प्रश्नाचं उत्तर मला फक्त दे. तुम्ही पण बाकीचे देऊ शकता कोणी पण. मनोभावे पूजा करणं, कुठल्या गोष्टींनी ती रोखून राहील? तिला आवडतं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नामस्मरण. नामानेच ती फक्त थांबून राहू शकते. तू तिचं कंटिन्यू नाव घेत राहिलीस त्याच गोष्टीने तुझ्या जवळ राहील. तू तिला फुलं घेतली, तू तिला नारळ घेतला, तू तिची ओटी भरली, तू तिच्या नावाने चार सवाष्णी घातल्या, हे सगळे झाले बाह्य उपचार. सगळ्यात महत्वाचं तिला आवडतं नामस्मरण. मग त्याच्यासाठी सगळ्यात पहिला घ्यायचा असतो तो गुरुमंत्र. त्याने आधी आपल्याला स्वतःला आपलं शरीर तसं बलवान किंवा तेवढं सामर्थ्यवान बनवलं पाहिजे, कारण की देवी मातेचा संचार तुझ्या शरीरामध्ये होणार आहे. अगं जर का ती खूप तिच्या पूर्ण रूपात यायचं तिने ठरवलं तर शरीराला तडे जाऊ शकतात. एवढं बलवान शरीर आहे का कुणाचं? नाही ना. पण त्यातल्या त्यात आपल्याला सहन होईल अशा रूपामध्ये ती आपल्या शरीरामध्ये संचाराच्या रूपामध्ये येते. त्यावेळेला आपलं शरीर तेवढं पॉवरफुल पाहिजे. तेव्हा हे हृदय कसं असं स्वच्छ पाहिजे, त्याच्यामध्ये येऊन ती विराजमान होणार, बरोबर आहे ना. मग त्याच्यासाठी तुला जेव्हा तुझी मूर्तीची स्थापना करायची ती सगळं नंतर, ते सगळं तिची इच्छा असेल तर होईल. तू म्हंटली म्हणून तुझ्या घरामध्ये गादी स्थापन होईल, तू म्हंटली म्हणून तसं होईल असं नाही. पैशानी या गोष्टी घ्या करायच्याच नसतात. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे गुरुमंत्र घेणं, आणि त्याच्यासाठी परफेक्ट गुरु कोण आहेत आपले, ते गुरूंनी आपल्याला करून घेतलं पाहिजे. आपलेही गुरु तसेच पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी दासबोध नावाचा अतिशय सुंदर ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचं परफेक्ट यथार्थ वर्णन आहे त्याच्यामध्ये, आणि ते वाचून घ्यावं. आपला गुरु हा आपल्यापेक्षा उच्च कुळातील असावा, ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करावा. आणि मग हे जे आपलं देहरूपी हे जे आपलं मस्तक आहे मग त्याच्या चरणावरती ठेवायचं आहे. आणि एकदा डोकं ठेवलं की पुन्हा शंका घ्यायची नाही. गुरुमंत्र घेताना आधी एक लाख वेळा विचार करा की ही व्यक्ती माझ्यासाठी योग्य आहे का, आणि जर ती योग्य असेल तरच गुरुमंत्र घ्या, तरच तुमच्या आयुष्याची दोरी त्या व्यक्तीच्या हातात द्या. आणि मग बघा तुमची ही शरीररूपी जी नौका आहे ती बघा मग कशी पैल तीरावर जाते. या गोष्टीचा सारासार विचार करा रे बाबांनो, पूर्ण विचारा अंती निर्णय घ्या. एकदा निर्णय घेतला की माघारी फिरायचं नाही.